संस्थापक डॉक्टर आंबेडकर असोसिएशन, ईव्हीएम हटाव कृती समितीचा एक निमंत्रक या नात्याने या ठिकाणी माझे मत व्यक्त करत आहे. ईव्हीएम भारतामध्ये आल्यापासूनच आंबेडकरवाद्यांनी, परिवर्तनवाद्यांनी, विविध पक्षाच्या लोकांनी त्याचा विरोध केला होता. काँग्रेस काळामध्ये सुद्धा ईव्हीएम बद्दल शंका व्यक्त केली जात होती, परंतु उघडपणे असे कुठले पुरावे किंवा काही फॅक्ट अँड फिगर समोर येत नव्हत्या. परंतु महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये ज्या पद्धतीनं संघ परिवारांनी आणि भाजपने लोकशाहीचा गळा दाबण्यासाठी ईव्हीएमचा गैरवापर केला, त्यामध्ये लोकांमध्ये एक मोठी संतापाची लाट निर्माण झाली होती. महाराष्ट्रामध्ये अत्यंत विचारवंत आणि कृतिशील कार्यकर्ते बाबा आढाव यांनी ज्यावेळी पुण्यामध्ये फुलेवाड्यामध्ये आत्मक्लेश आंदोलनाचा निर्णय घेतला, त्यावेळी सोलापूर शहरामध्ये मी असेल, संजय जोगीपेठकर असेल, आसिफ नदाफ असतील, शेखर बंगाळे असतील, त्याचबरोबर मकरंद माने असतील, अशा काही कृतिशील कार्यकर्त्यांनी भूमिका घेतली आणि आत्मक्लेश आंदोलनाला पाठिंबा देऊन ईव्हीएम हटाव कृती समिती स्थापन केली. त्यानंतर शहरामध्ये आम्ही सर्वांनी मिळून सर्व राजकीय पक्षांना, सर्व सामाजिक संघटनांना, काही संस्थांना आमंत्रित करून कृती आराखडा आखला पाहिजे ही भूमिका घेतली आणि आज या ठिकाणी आम्ही सर्वजण एकत्र जमलेलो आहोत. या अत्यंत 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 बेजबाबदारपणे लोकशाहीची हत्या करून हे जे सरकार महाराष्ट्राचं देवेंद्र फडणवीस यांचं असेल किंवा एकनाथ शिंदे यांचं असेल किंवा अजित पवार यांचं असेल, हे संघ विचारांनी आणि ईव्हीएमच्या माध्यमातून मताची चोरी करून आलेले जे सरकार आहे त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी आणि हे जनतेचं सरकार नाही, हे सरकार आम्ही नाकारत आहोत ही भूमिका घेऊन आम्ही पाच डिसेंबर रोजी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या ठिकाणी शहरातील लाखो लोकशाही प्रेमी, संविधानप्रेमी नागरिक एक दिवसाचं पाच वाजता एकत्र जमून सरकारचा निषेध व्यक्त करून हे सरकार आम्ही नाकारत आहोत अशा घोषणा देण्यासाठी पाच तारखेला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ सायंकाळी पाच वाजता सर्वांनी एकत्र यावे. त्याचबरोबर घरावरती काळे झेंडे लावावेत. त्याचबरोबर आपल्या प्रत्येकाने आपल्या खांद्याला किंवा कमरेला किंवा मनगटाला काळ्या फिती लावाव्यात आणि महाराष्ट्रभर या सरकारचा निषेध करण्यासाठी सोलापुरातील जनता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्याजवळ जमेल. ज्यांना कोणाला येणे जमत नसेल त्याने आपल्या घरावरती काळे झेंडे लावावेत आणि काळ्या फिती लावून याचा निषेध करावा असं मी कृती समितीच्या वतीने सर्वांना आवाहन करत आहे. धन्यवाद.